ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वस्त्रनगरी हरित शहर करणार, खासदार माने. 609 कोटीच्या झेडएलडी प्रकल्पाबाबत आढावा बैठक. इचलकरंजी शहराला हरित शहर बनवण्यासाठी केंद्र सरकारकडून आवश्यक तितका निधी उभारण्याची जबाबदारी आम्हा सर्व लोकप्रतिनिधींची आहे. प्रशासनाने ग्रीन सिटीसाठी उपाययोजना राबवल्यास शासन दरबारी पाठपुरावा करून निधी उपलब्ध करून देऊ, जेणेकरून इचलकरंजीतील वस्त्र उद्योगाला निर्यातीसाठी आवश्यक ती मदत होईल, असे खासदार धैर्यशील माने यांनी बैठकीत स्पष्ट केलं. इचलकरंजी शहरातील उद्योगधंद्यांना एमआयडीसीमध्ये असणाऱ्या सर्व सुविधा लागू होण्यासाठी मी प्रयत्नशील असल्याचंही खासदार धैर्यशील माने यांनी इचलकरंजी येथील आढावा बैठकीमध्ये सांगितले. पंचगंगा नदी प्रदूषणमुक्तीसाठी इचलकरंजीत 609.58 कोटींचा झेडएलडी प्रकल्प कार्यान्वित करण्यासाठी येणाऱ्या अडीअडचणी व उपाययोजनांचा आढावा घेण्यासाठी खासदार धैर्यशील माने यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये लोकप्रतिनिधी, उद्योजक व प्रशासकीय अधिकाऱ्यांची महापालिकेत बैठक संपन्न झाली. सदर बैठकीमध्ये महाराष्ट्र औद्योगिक प्राधिकरणाचे कार्यकारी अधिकारी इराप्पा नाईक यांनी पंचगंगा नदी प्रदूषणमुक्त करण्यासाठी शासनाकडून विविध उपाययोजना राबवण्यात येत असून औद्योगिक सांडपाणी प्रक्रिया करून प्रक्रिया केलेलं पाणी पुनर्वापरात आणण्यासाठी अत्याधुनिक झिरो लिक्विड डिस्चार्ज झेडएलडी प्रणालीची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. या संदर्भात तब्बल 609 कोटी 58 लाख रुपयांचा प्रकल्प उभारण्यात येणार असून झेडएलडी प्रकल्पाबाबत असणाऱ्या तरतुदी, नियम व सदरचा प्रकल्प कशा पद्धतीने कार्यान्वित होणार याचा आढावा उपस्थितांसमोर सादर केला. यावेळी आमदार राहुल आवाडे, माजी आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी चर्चेमध्ये सहभागी होत प्रकल्पाबाबत येणाऱ्या अडीअडचणीविषयी सूचना करून त्या दूर करण्यासाठी उपाययोजना करण्याच्या सूचना केल्या. स्वागत व प्रास्ताविक महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांनी केलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, नियंत्रण मंडळाचे उपप्रादेशिक अधिकारी प्रमोद माने, उपायुक्त नंदू परळकर, अशोक कुंभार, सहाय्यक आयुक्त रोशनी गोडे, महापालिकेचे बांधकाम अभियंता महेंद्र क्षीरसागर, अभियंता बाजीराव कांबळे, अभय शिरोलीकर, शहरातील उद्योजक व माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार, माजी नगरसेवक रवींद्र माने यांच्यासह शहरातील वस्त्र उद्योगातील उद्योजक व लोकप्रतिनिधी आणि अधिकारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.